हॅलो नमस्कार, मी पूनम. स्वागत आहे तुमचं एका मराठी ब्लॉगमध्ये. हा वार आहे बुधवारचा. जास्त दिवस झालं ब्लॉग केला नव्हता, तर आज इथं मी दुपारचं रुटीन शेअर करण्यासाठी घेतलं आहे आणि आज जेवणामध्ये काय भाजी करणार आहे त्याची पण रेसिपी शेअर करणार आहे. तर म्हणलं आज ब्लॉग बनवू, जास्त दिवस ब्लॉग केलाच नव्हता, त्यासाठी इथं मी माझं आजचं दुपारचं रुटीन थोडंसं शेअर केलं आहे, रेसिपी शेअर केलेली आहे. तर आज मी डाळ आणि बोंबील मिक्स भाजी करणार होती, त्याचीच रेसिपी शेअर करणार आहे. तर इथं दुपारचे सकाळचे घरातले कामं वगैरे उरकून घेतले, किचन वगैरे स्वच्छ करून घेतला आणि नाश्ता वगैरे झाला होता. आता दुपारच्या जेवणात इथं भाजी बनवण्यासाठी घेतली आहे. तर इथं अगोदर तर मी डाळ भिजाय टाकलेली आहे, तूर डाळ आणि मूग डाळ, आणि बटाटा इथं कट करून घेतला आहे. कांदा, टोमॅटो, जिरी मोहरी टाकून बटाटा टाकून छान इथं मी मुलांसाठी डाळ आणि बटाटा मिक्स करून घेणार होते, कारण मु माझे मुलं दोन्ही बोंबील मासे असं खात नाहीत, त्यामुळं त्यांच्यासाठी म्हणलं अगोदर भाजी करून घेऊ. तर डाळ बोंबील पण करणार होते आणि इथं डाळ बटाटा असं दोन भाज्या करण्यासाठी घेतल्या होत्या. त्यासाठी तर मी अगोदरच मुगाची डाळ आणि तूर डाळ भिजण्यासाठी ठेवली होती. तर इथं मी पहिली तर मुलांसाठी भाजी करून घेतली आहे, चपातीचं पीठ मळून घेतलं होतं आणि म्हणलं आज ब्लॉग करूच आपण, त्यासाठी तर मी आज ब्लॉग बनवण्यासाठी घेतला आहे. तर इथं माझ्या मिस्टरांनी कोकणामध्ये गेले होते, तर तिकडून येताना हे बोंबील आणि सुकट आणलं होतं. तर तिकडं थोडं स्वस्त भेटतं, तर असं बोंबील आणि सुकट आणलं होतं आणि आज त्याचीच रेसिपी शेअर करणार आहे. तर इथं छान अशी मुलांसाठी डाळ बटाटा पण बनवण्यासाठी ठेवला आहे शिजण्यासाठी. पीठ मळून घेतलं होतं, स्वयंपाकच राहिला होता, भांडे किचन आवरून घेतलं होतं, नाश्ता वगैरे झाला होता मुलांचा. आणि इकडं बोंबील पण काढून घेतले होते, जितकी भाजी करायची, कांदा, टोमॅटो, लसूण, कोथिंबीर इतकं असं घेतलं होतं आणि डाळी पण इथं भिजवून ठेवल्या होत्या. अगोदर तर इथं बोंबील कट करून घेणार होते, तर बोंबील कट करायला पण असं थोडंसं मागचं आणि हे काढून घेत असते, कट करून घेत असते आणि नंतर इथं बोंबील भाजूनच करून घेणार होते. तर थोडंसं ताट झाकून इथं भाजी पण शिजण्यासाठी ठेवली आहे आणि बोंबीलचे हे तोंड असतात ते कट करून घेते चाकूने, काटे असतात जास्त म्हणजे थोडेसे ते कट करून घेतले इथं अगोदर तर. आणि तोपर्यंत इकडं कढई पण तापण्यासाठी ठेवली होती. बोंबीलची भाजी छान होती, मला माझ्या मिस्टरांना आवडती, तर आज म्हणलं बोंबील आणि डाळ मिक्स करू. चटणी पण छान होती, पण म्हणलं आज डाळ बोंबील करू, रसा पण थोडासा, त्यामुळं इथं तर अगोदर मी बोंबील कट करून घेतलेला आहे असं. तर सगळी तयारी करून झाली, इतकं असं निघतात पुढचे असं तोंड असतात ते काढून घेतले आणि इथं छान अशी मुलांसाठी डाळ बटाटा पण सुक्कं करून घेतलेला आहे. आणि बोंबील आता इथं भाजून घेते, कढई तापलेली होती. आता इतकेच असे बोंबील निघलेले, चांगले साफ करून घेतलेले आहेत बोंबील, बारीक कट करून घेतलेले आहेत. आता गॅसवरती चांगले भाजून घेते. असे अगोदर गॅसवरती पण कोण कोण भाजून घेते, पण मी असंच कट करूनच भाजून घेत असते कढईमध्ये. गॅसवरती पण असे भाजतात, नंतर कट करतात. मी पहिलं साफ करून भा कट करून भाजून घेत असते. तर इथं बोंबील पण चांगले असे भाजून घेतलेले आहेत आणि आता हे काढून घेते एका प्लेटीमध्ये आणि एक स्वच्छ असं पाण्याने धुवून घेत असते बोंबील पण. थोडंसं पाणी टाकून ठेवते आता ह्याच्यामध्ये. तर आता कढईमध्येच लगेच इथं मी भाजी पण करून घेणार होते. चपातीचं पीठ मळून झालं घेतलं होतं, दुपारचा स्वयंपाकच आता इथं करण्यासाठी घेतला आहे. तर थोडंसं एक पाण्याने स्वच्छ धुवून थोडं वेळ पाणी ठेवून असंच बोंबील भिजण्यासाठी ठेवणार होते. आणि इकडं तेल पण चांगलं तापलं होतं तोपर्यंत म्हणलं इथं मी तेल तापलं की तेलामध्ये जिरं, लसूण आणि कढीपत्ता टाकला आहे फोडणीसाठी. जिरं लसूण तडतडला की त्याच्यामध्ये कांदा टोमॅटो एकत्रच टाकून घेतलेला आहे आणि चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. डाळ आणि बोंबीलची भाजी पण छान होती, तर म्हणलं तेच करण्यासाठी घेतलं आहे. रसा पण जास्त केला नव्हता, थोडाच केला होता असा. आणि डाळ इथं भिजवून घेतली होती. कांदा टोमॅटो चांगला परतला की त्याच्यामध्ये बोंबील आणि डाळ टाकून घेतली आहे. थोडीशी कोथिंबीर पण टाकली आणि चवीपुरतं मीठ टाकून घेतलेलं आहे. आणि आपली घरची चटणी आणि हळद इतकंच टाकलं होतं, दुसरे काही मसाले टाकले नव्हते. तर इथं मी एक आणि अर्धा चमचा चटणी टाकलेले, तिखट जास्त पण तिखट नव्हतं केलं, थोडीच अशी चटणी टाकली होती. आणि हे सगळं चांगलं एकत्र मिक्स करून घेतलं घेते आणि झाकून ठेवलेलं आहे. तोपर्यंत मी इकडं मुलाला पण जेवण करण्यासाठी दिलं होतं. भाजी झाली की लगेच म्हणलं त्याला पण देऊ, डाळ बटाटा चपाती असं दिलं होतं, माझ्या मोठ्या मुलासाठी दिलं होतं. आणि थोडंसं इथं मी अर्धा अर्धा तांब्या पण नाही, थोडंसं अर्धा तांब्याला पण कमी पाणी टाकलं आहे. आणि त्याचा अशी डाळ पण आता थोडी शिजवून घेणार होते, जास्त पण नाही, थोडी अशी डाळ शिजवून घेणार होते, कारण भिजवून घेतलेली डाळ होती म्हणून इथं अशी थोडीशी डाळ शिजवून घेतलेली आहे. आणि छान इथं असं बोंबील आणि बट डाळ भाजी करून घेतली आणि वरतून थोडी कोथिंबीर टाकली. स्वयंपाक झाला आहे. आता इथं माझे मिस्टर पण आले होते, अडीच वाजले होते जेवण करण्यासाठी दुपारचं. तर जेवताना थोडासा कांदा पण कट करून घेतलेला आहे आणि इथं जेवण करण्यासाठी घेतलेलं आहे. मुलाला वाढलं होतं मोठ्या मिस्टर मी पण जेवण करून घेतो, या तुम्ही पण सगळे जेवण करण्यासाठी. आणि असं छोटासा आजचं रुटीन शेअर केला आहे, जास्त दिवस ब्लॉग केला नव्हता, म्हटलं ब्लॉग करू आणि रेसिपी पण शेअर केलेली आहे. तर कसा वाटला आजचा ब्लॉग ते कमेंट करून सांगा. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा आणि ज्यांनी सबस्क्राईब केले त्यांना thank you आणि जे ब्लॉग बघतात त्यांना मनापासून धन्यवाद.